हॅलो, हाय, मी Jayashri Patil vlogमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. आणि आज आता माझ्याबरोबर आहे समूह, आमचे समूह आणि मी व्हिडिओ स्टार्ट केला आहे. आणि आज आहे माझं काम, तर साड्या सगळ्या व्यवस्थित लावायच्या आहेत. आता गावावरून आल्यानंतर मी काही काढल्या नाहीत, सगळ्या व्यवस्थित ठेवायचे राहिलेत त्या, तर त्या ठेवायच्यात आता. आणि आज दिवसभरात तेच थोडंसं हे करेन आणि बघू मग बाकीचं काय असेल तर मग ते तुमच्याशी शेअर करेन. है ना समूह? हे बघ इकडे बघ, ए ए बुरी ए ओ काय करताय? आ झोप आले, झोप आले. जायचंय बाहेर फिरायला जायचंय समूला, है ना? हां तर चला चला जाऊया चला. पाऊस भरपूर आलाय आज, परत पाऊस चालू झाला. 2 दिवस जरा बरं होतं, पाऊस नव्हता. कपडे टाकले असे सुकायला, पण काही कपडे सुकणार नाहीत. परत इकडे रात्री वरती टाकायला, इकडे वरती टाकले का सुकतात जरा, उद्यापर्यंत मग होतात. असे टाकले की पूर्ण पावसाचा वसाडा आतमध्ये येतो ना. आणि ऋतुजाचे हेअरकट केला आहे, छान केला आहे, मस्त, मला पण आवडला. पहिल्यांदाच केलं आहे. मला खूप म्हणजे इच्छा होती की माझे कट करायचे लहान असल्यापासूनचे, पण मी आमच्या आईने काही कधी करूनच दिलं नाही, कारण माझे खूप केस लांब होते आणि जाड पण होते, त्यामुळे आई म्हणायची की अजिबात कट करायची नाही. मी नाहीच केला कधी. मग ते म्हटलं ऋतुजाचा करूया. ऋतुजाला छान आहे, उंची पण त्याची थोडी कमी आहे, तर छान मस्त छान दिसतोय हेअरकट, छान दिसतोय आणि छान केलाय पण छान मस्त.
छान दिसतंय. मला पण नाही करू देत, कारण की माझे पण मोठे आहेत केस.
तिचे पण लांब आहेत असे आणि जाड होते, पण आता तिचे पण थोडी कमी झाले, ते पाण्यामुळं थोडंसं हे होते. पण ऋतुजाचा हेअरकट खूप छान झाला आहे. पाठीमागून पहिल्यांदाच केला असा छोटा एवढा, पण असू देत.
पहिल्यांदाच मारलं पण छान वाटतं.
म्हटलं मला माझी पण इच्छा होती, तर म्हटलं आता हिच्याकडून करून घेऊ आपण, म्हणून हिची केली. आताच कॉलेजवरून आली ती जाऊन, आता जेवण वगैरे करेल. 12 वाजायला आले, चैतन्य पण येईल. आणि आता प्राची चालली कॉलेजमध्ये, तिच्या काहीतरी डॉक्युमेंट्स आणायचे आहेत म्हणून ती चालली आहे. आणि मग मी माझे कपडे साड्यांच्या घड्या मारून व्यवस्थित होते.
LC
साड्या दाखवायला म्हणजे अशा दाखवल्या तर पूर्ण सगळं पूर्ण भरले, तर मी सगळ्या काढून घेते पहिला, नंतर घड्या मारून मी व्यवस्थित ठेवून देते. मी मग दाखवते तुम्हाला. आता चालली प्राची कॉलेजला.
डॉक्युमेंट्सचं काम करायला.
पावसातच जाणार छत्री.
आत्ता पाऊस गेला होता दिवसात ना, आता निघेन आता निघेन करते पण लगेच येते.
आता पाऊस जाईल तर जाईल ती.
हो, आणि मैत्रीण पण येते.
मग मी पण आवरते आणि चैतन्य पण येईल 1 वाजेपर्यंत, येऊन परत क्लासला जातो तो. आला तर येतो, नाही आला तर मग 3 वाजता 3:30 वाजेपर्यंत येतो तो, सकाळी 7 वाजता गेला तर.
थांबल बाई का पाऊस.
सगळे गेले दादा, चपाती भाजी वगैरे केली. मस्त पनीर भुर्जी.
आणि चपाती मी सकाळीच बनवले. आहेत आहेत ह्यांचे कपडे पूर्ण वरती ओपन राहते जास्त सगळी रिकामी जागा, म्हणून इकडं माझ्या साड्या ठेवणार आणि ह्यांचे कपडे इकडे ठेवीन. इकडं माझ्या साड्या आहेत बघा, सगळ्या अशाच आणून ठेवलेल्या आहेत, पूर्ण सगळं असं भरून ठेवले. तर आता ते काढून मी सगळीकडे व्यवस्थित लावून घेते. इकडचं पण थोडंसं काढून इकडं व्यवस्थित ठेवून देते. इथले आता साड्या काढते आणि मग दाखवते तुम्हाला. चला तर म्हटलं आता सुरुवात करूया कपड्यांच्या घड्या मारून ठेवायला. कपड्यांच्या घड्या म्हणजे साड्या फक्त म्हटलं हे करून ठेवाव्या, घड्या व्यवस्थित मारून ठेवून देऊया आपल्या आपल्या, कारण खूपच म्हणजे खूपच पसारा झाला होता. कारण अशोकच्या लग्नाला जाऊन आले, त्याच्यानंतर किरणच्या लग्नाला गेली होती, त्याच्यानंतर मग आल्यानंतर मी तशाच सगळ्या धुतल्या आणि एक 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 ठेवून दिल्या अशाच. म्हटलं जसं जसं ठेवता येईल तशा म्हटलं ठेवता येतील आणि एकत्र नंतर व्यवस्थित घड्या मारून ठेवता येतील. तर म्हटलं इकडं सगळं ओपन करून घेतलं व्यवस्थित
साड्या काढल्यात, आता घड्या मारून ठेवून देते आणि मग नंतर लावून घेते व्यवस्थित.
आणि म्हटलं चला
इकडे बसते बाहेर इकडे.
म्हटलं चला आता घड्या मारून घेऊया. आणि टीव्हीवरती गाणी लावली होती, म्हटलं गाणी ऐकत ऐकत आपलं काम सगळं सोपं होतं आणि फटाफट कामं पण होऊन जातात आणि हे पण होत नाही, कळत नाही. तर माझं ह्या एवढ्या साड्या आहेत, तर ह्या साड्या तुम्हाला बघायला आवडतील तर ते पण मला सांगा तुम्ही, म्हणजे मी तुमच्याशी शेअर करेन की माझ्या मी साड्या कशा आहेत काय आहेत ते तुमच्याशी शेअर करू शकते.
हे असं ठेवलं आहे, आता इकडे ठेवते, ह्या साईडला जागा आहे.
आणि हे अशा मी घड्या मारून ठेवल्या, पटकन झाल्या, वेळ काही लावला नाही जास्त, लागला पण नाही जास्त वेळ, आणि व्यवस्थित घड्या मारून ठेवून दिल्या मी इकडे. तर व्यवस्थित जागा पण होते आणि वरती पण थोडीशी जागा आहे, पण मी ती व्यवस्थित नंतर परत साड्या दुसऱ्या अजून आहेत माझ्या थोड्या सिल्कमधल्या, त्या मी वरती अडकून ठेवून, म्हणजे जागा छोट्या छोट्या जागेमध्ये आपण कपाट व्यवस्थित लावून ठेवू शकतो. आणि साड्या पण आपल्या जास्तीत जास्त साड्या आहेत त्या पण थोड्याशा लावून ठेवतो. बायकांना कशा किती साड्या असल्या तरी आपल्या साड्या नाहीतच, हा कलर नाही तो कलर नाही, आमच्यात तर तेच असतं की एवढ्या साड्या आहेत तरी पण तुला अजून काही साड्या नाहीतच, साड्या नाहीतच असे म्हणत असते. तर म्हटलं चला आता साड्या वगैरे हे करून ठेवल्या, बाकी झाडू वगैरे मारून घेतला. संध्याकाळची वेळ होती, जास्त बाकीचं काही ते शूट नाही केलं. आणि म्हटलं चला आता चहा घेऊ मस्तपैकी, आणि चहा पिल्यानंतर आपल्याला थोडंसं अजून फ्रेश वाटतं. म्हटलं चला चहा घेऊन घेऊ आणि मग नंतर बाकीची कामं आवरू, म्हणजे नंतर जेवणाला लागू. तर भारी वाटत होतं एकदम, वातावरण पण छान होतं आणि काम पण आवरलं होतं, त्यामुळे फ्रेश वाटतं एकदम. आणि मी पण थोडीशी फ्रेश झाली, साड्या आवरून सगळ्या घेतल्या आणि म्हटलं चहा घ्यावा म्हणून मस्त थोडंसं आराम रिलॅक्समध्ये काम सगळं झालं का कसं रिलॅक्स वाटतं. आणि रिलॅक्स होऊन मग चहा वगैरे घेतला आणि त्याच्यानंतर मग मी लागली जेवणाला. जेवणामध्ये बनवत होती बटाट्याची भाजी, बटाटा घालून काळ्या वाटाण्याची भाजी, पण खूप छान होती ती भाजी.
आणि सगळ्यांना आवडते आमच्या इथे. म्हणून म्हटलं चला आता वाटाण्याची भाजी बनवून घेऊ. कुकर लावून घेतला इकडे, आवरलं सगळं बाकीचं. आणि इकडं चैतन्य आणि अर्णव आमच्या बाजूचा आहे तो, दोघंजण अभ्यास करत बसले होते. आणि तेवढ्यात हे पण आले होते. संध्याकाळची 7ची टायमिंग होती. म्हटलं चला तर आता आपण आवरून घेऊ आपलं, आणि मी पण आवरून घेत होती. आणि तोपर्यंत आले हे कामावरून, 7 वाजता येतात घरी, त्यांची टायमिंग आहे 7ची. म्हटलं चला आवरून घेऊ, बाकीचं आवरलं. आणि जेवणाला सुरुवात मी केलीच होती. म्हटलं भाकरी पण करून घेऊ आणि काळ्या वाटाण्याची आमटी पण बनवून घेऊ. मग जास्त काही मसाला वगैरे जास्त आवडतच नाहीत, पण थोडासा म्हटलं चला घालू आपण मसाला वगैरे घालून बनवून आमटी, आमटी नाही भाजी बनवू सॉरी. तर कांदा इकडं मी भाजून बिजून घेतला आणि आवरलं, कट करून घेतला होता कांदा. आणि ह्याच्यामध्ये मसाला थोडासा म्हणजे 1 चमचच मसाला टाकला मी, पण छान झाली होती भाजी. आणि काळ्या वाटाण्याची भाजी पण आम्हाला आवडते आणि आमटी पण खूप छान होती. मस्त भाजी एक एवढी छान आणि टेस्टी झाली होती ना, खरंच खूप चांगली झाली होती. तर म्हटलं चला आपण इकडे भाकरी पण करून घेऊ. आणि भाजी पण झाली होती, आमटी पण डाळ होती केली होती आणि भात, एवढं जेवण होतं. आणि मस्त भाकरी माझी टम्म फुगली, खूप छान अशी भाकरी झाली. भाकरीचा पण व्हिडिओ तुम्हाला जर कोणाला कसा बनवायचा काय बनवायचं हे जर पाहिजे असेल तर नक्की तुम्ही मला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा.
तर जेवण वगैरे झालेलं आहे, जेवलो आम्ही आताच, वाजले आता 10. तर आजच्या व्हिडिओमध्ये कपडे वगैरे मी साड्या माझ्या घड्या वगैरे मारून ठेवले व्यवस्थित, कारण गावावरून आल्यानंतर काही मारून ठेवलं नव्हतं व्यवस्थित, तर ते केलं होतं थोडंसं. बाकीचं काही जेवढं जमेल तसं मी व्हिडिओ शूट केला आणि तुमच्याशी शेअर केला आहे. तर व्हिडिओ कसा वाटतो नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.
आणि मी इकडे व्हिडिओचा एंड केला होता आणि नंतर अशोकचा बड्डे होता त्याच दिवशी, तर ते बोलले की चला बड्डे साजरा करायचा आहे, तर बोलवलं होतं म्हणून मग आम्ही पण गेलो तिकडे बड्डे साजरा करायला. आणि नंतर मग म्हणाले की शूट करा थोडंसं तुम्ही, म्हणून मग शूट केलं होतं थोडंसं, शेअर करू म्हटलं म्हणून. मग हे नंतरचं रात्री 11चा नाही 10 10:30 वाजताचा हे टायमिंग होतं. तर थोडंसं अशोकचा बड्डे पण साजरा केला आणि मग म्हटलं चला आता जास्त म्हणजे मोठाही नाही, फक्त औक्षण वगैरे केलं आणि केक वगैरे कट केला, दुसरं बाकी काही एक्स्ट्राच हे केलं नाही. आणि आवरून घेतलं सगळं. म्हणजे उशीर झाला होता ना, सगळे जेवायचे, अशोक वगैरे जेवायचे होते, आम्ही जेवण झालं होतं.
केक आणला तर
हां.
अर्धाच्या तोंडात टाकायला.
सकाळी विचार तोट विचारा.
झोपला, हल्ला हल्ला पण नाही, झोपला झोपला लगेच झोपला.
दीदी, ती अजून बारकी आहे.
काय ती बघ, ती बघ, ती. मम्मी, बघ ना, मम्मी, इथं तोंड बघ.
तिची गोरी गोरी गाय.
समोर. केक खाल्ली?
आबे उडे.
नाही खाल्ला मम्मी तिने, ती केक खाते बघ. चटोरी.
आला आता.
चला आता.
जातो.
अरे मी.